नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
प्रत्येक खासदार जे निवडून आले लोकसभेच्या आपल्या भागामध्ये पन्नास हजार एक लाख कोटी रुपये घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. जसं मी केला, तीन लाख कोटीचा रिफायनरीचा प्रकल्प आम्ही ओढून आणला, तीन लाख कोटीचा. मुंबई गोवा हायवे पंधरा हजार कोटीचा रुपये आम्ही आम्ही आणला खेचून आमच्या सरकारकडनं. असं खेचून प्रकल्प आणावे लागतात, पैसे आणावे लागतात. माझं जाहीर आव्हान तुमच्या माध्यमातून नाही, गेल्या दहा वर्षामध्ये विनायक राऊत साहेबांनी किती लाख कोटी रुपये प्रकल्पांच्या माध्यमातून जिल्ह्यात, या दोन्ही जिल्ह्यात आणले. बाप दाखवा प्रकल्पाचा, नाही तर श्राद्ध घाला जनतेने. माझं हे म्हणणं आहे, तुम्ही किती वर्ष केलात याच्यापेक्षा तुम्ही किती छान काम केलं, किती प्रकल्प आणलेत, किती रोजगार आणलेत, किती धरणं बांधलीत, किती पाणी अडवलं, किती मोठे प्रकल्प आणले, खेचून आणले. पर्यटनाचा कुठला सीवर्ल्ड आणला? पर्यटनाचा त्यांना हे आहे ना, म्हणजे पर्यावरणाचं पर्यटन, अरे हरकत नाही, त्याच्यातले आणला ना प्रकल्प. म्हणजे दोन हजार सतराला लोके साहेब, दोन हजार सतराला आम्ही रिफायनरी आणलं. रिफायनरी नको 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 म्हणून चोवीस काढलं. मी तर म्हणतो ठीक आहे, रिफायनरी नको आहे ना तुम्हाला, नको रिफायनरी, ठीक आहे, चला तुमचं म्हणणं नको आहे, आमचं म्हणणं हवं आहे. मग तुम्हाला हवा असलेला प्रकल्प तरी आणा दहा वर्षात. परत तुमचं अडीच वर्षाचं सरकार होतं. जे मुख्यमंत्री आता कोकणात आणि सगळ्या महाराष्ट्रभर फिरतायत, अडीच वर्षामध्ये अडीच दिवस सुद्धा ते मंत्रालयात गेले नाहीत. आता पुन्हा यांना राज्य देऊन काय कौतुक करायचं यांचं? कशासाठी हवंय राज्य? म्हणजे राज ठाकरेंच्या भाषेत सांगायचं आहे, ते अडीच वर्ष ह्यांच्या ह्यांना राज्य मिळालं होतं की त्या उद्धव ठाकरेवरच राज्य आलं होतं लंगडीमधलं? अशी अवस्था यांची आहे. म्हणून यांना राज्य देऊन काही फायदा नाही. ह्यांना राज्य कशासाठी करतात हेच कळत नाही. आणि ह्याचाच भाग म्हणजे आमचे खासदार आहेत. म्हणून केंद्र आणि राज्य सरकारचा करोडो अब्जोचा निधी आपल्या भागामध्ये खेचून आणणारा सक्षम ताकदीचा विजन असलेला, मी मगाशी म्हटलं ना, वक्तृत्व, दातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व असलेला असा खासदार आपल्याला लोकसभेत पाठवावा लागेल. तो हे सगळं खेचून आणेल.
तर नोकऱ्या मिळतील, तर पोराबाळांची इथे लग्न होतील नाही, इथे संसार थाटतील, तर जिल्हा परिषद शाळा पुन्हा भरून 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 वाहतील, तर प्रश्न सुटतील, तर लोक जमिनी विकायचे थांबतील. या सगळ्या गोष्टीवरती रामबाण उपाय, या सगळ्या गोष्टीवरती सौ सुनार की एक लोहार की म्हणतात ना, तसं म्हणजे चांगला ताकदीचा खासदार महायुतीचा लोकसभेमध्ये पाठवणं, ह्याच्याशिवाय दुसरं उत्तर नाही. तरी सुद्धा विनायक राऊत साहेबांना आजच्या वाढदिवसाच्या माझ्या शुभेच्छा आहेत.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.